अरे, फोटो काढा. आदरणीय महाथेरो प्रज्ञानंदजी, आदरणीय धम्मवीर्यो भंतेजी आणि माता संघमित्रा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ पावलांनी या ठिकाणी भंतेजी निवासाचं उद्घाटन झालेलं आहे.
थांबा, यांना जाऊ द्या ना.
भंतेजींना जाऊ द्या, भंतेजींना जाऊ द्या. चला, महिला मंडळी चला.
या ठिकाणी समाजसेवक डॉक्टर नेताजी मानके हे उपस्थित आहेत. बसा 2 मिनिटं.
2 मिनिटं बसू?
हो, बसा. आसनस्थ व्हा आदरणीय भंतेगण. यांच्या तिथे बुद्धमूर्तीला वगैरे फुलं वाहू आणि मग कार्यक्रमाला सुरुवात करू. किंवा वंदना तिथे म्हणायची.
बाहेर बोलू, बाहेर.
आता
साहेब, या साहेब.
या ठिकाणी आत्ताच आदरणीय भंते प्रज्ञानंदजी महाथेरो, आदरणीय भंते धम्मवीर्यो, आदरणीय भिक्षुणी संघमित्रा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, त्यांच्या शुभ हस्ते आज या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक विरंगुळा केंद्र भिक्षू निवास याचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे.
गायकवाड साहेब.
आणि या ठिकाणी तथागत गौतम बुद्ध यांची पूजा या ठिकाणी आदरणीय भंते करीत आहेत. मेणबत्ती प्रज्ञान भंते यांनी प्रज्वलित केलेली आहे. आपण सर्वांनी टाळ्या वाजवून या ठिकाणी साधू साधू म्हणावं. तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
या ठिकाणी आमचे बौद्धाचार्य विशेष करून कोपरखैरण्याहून आले, तर ते या ठिकाणी यांचा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या समोरील मेणबत्ती प्रज्वलित करतील. या ठिकाणी आदरणीय भिक्षुणी माता संघमित्रा आणि अगरबत्ती लावून सगळं वातावरण या ठिकाणी सुगंधित करतील.
Pūjemi buddhaṃ kusumena nena puññena metena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ milāyati yathā hi dhamme kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghaṇasārapadīpena dīpena taṃ mudaṃ sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhināhaṃ gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddhaṃ dhammañca saṅghaṃ sugatānubhāvā dhātu dhātugabhe laṅkāya jambudīpe
Saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
या भारतभूमीवर एक दीप प्रज्वलित झाला, ज्यानं संपूर्ण विश्व प्रकाशमय केलं. मानवाला मानवतेचा अनोखा धम्म देणारा दीपक होता सम्यक संबुद्ध. बुद्धाचा धम्म गतिम आहे. चित्ताची शुद्धता, अकुशल कामाचा त्याग, प्रज्ञेचे प्रामाण्य आणि करुणेचा आग्रह ही बुद्धांची शिकवण. आणि या शिकवणीमुळे, अहो, या शिकवणीमुळे कित्येकांचं जीवन बदललं गेलं. आणि म्हणूनच या कार्यक्रमाचं पहिलं पुष्प तथागतांच्या चरणी अर्पण करताना शब्द येतात.
शांतिदूताच्या वैभवशाली जाऊनिया आश्रमा, जाऊनिया आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा. शांतिदूताच्या वैभवशाली, जाऊन या आश्रमा, जाऊन.
नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
तथागताची तत्त्व प्रणाली, आचरणाची मुभा मिळाली. जीवनानंदे आज बहरली वैशाखी पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
शुद्ध शीलाच देऊन देणं, बुद्धं शरणं गाऊ गाणं. करूया पावन आपुले जीवन, होऊन सारे जमा, होऊन सारे जमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
शांतिदूताच्या वैभवशाली, जाऊन या आश्रमा, जाऊन या आश्रमा. प्रथम नमो गौतमा चला हो, प्रथम नमो गौतमा.
नमो गौतमाचला हो, प्रथम नमो गौतमा.
इसका मतलब ये नहीं कि वो मेरे अंदर वो जो करने की क्षमता है, वो देखे बोल के
जरा जोरदार अशा टाळ्या झाल्या पाहिजे. शांतिदूत प्रतिष्ठान आणि धम्मदीप बुद्ध विहार यांच्या वतीनं इथे हा संयुक्त जयंती महोत्सव साजरा होत आहे आणि शिदराम ओहोळ साहेब यांच्या इथे अथक परिश्रमानं इथे ही जी भव्य दिव्य अशी जी जागा आहे, इथे जे बुद्ध विहार बांधण्यात आलेलं आहे, एवढंच नाही तर इथे विपश्यना केंद्र सुद्धा इथे उभारण्यात आलेलं आहे आणि आज त्या विपश्यना केंद्राचं इथे आज उद्घाटन झालेलं आहे. जरा जोरदार टाळ्या ह्या ओहोळ साहेबांसाठी, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आज एवढी मोठी जागा इथे मिळवणं आणि इथे हे धम्माचं कार्य सुरू करणं खरोखरच खूप मोठं मन लागतं हे असं काहीतरी धम्माचं कार्य करण्यासाठी. तुम्हाला सगळ्यांना संयुक्त जयंती महोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. मी अर्चना मोहिते, तिचा मानाचा क्रांतिकारी स्वाभिमानी जय भीम. बुद्धाकडेच वळणार आहे, बुद्धाकडेच वळणार आहे. तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत भगवान गौतम बुद्ध यांची तुलना इतर कुणाशीच नाही होऊ शकत, कारण त्यांनी त्यांच्या हृदयाच्या वीणा इतक्या झंकृत केलेल्या आहेत, इतक्या कोणीही केलेल्या नाहीत. आणि म्हणूनच तथागत भगवान गौतम बुद्ध हे धम्माचे पहिले वैज्ञानिक आहेत. अहो, त्यांचा धम्म विश्लेषणाने सुरू होतो आणि परमसंशयावर समाप्त होतो. अशा या विज्ञान धम्माची अमृतवाणी, अशा या विज्ञान धम्माची अमृतवाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील कोट्यावधी जनतेला दिली. आणि मला असं वाटतं, ही अमृतवाणी इथे बसलेल्या प्रत्येकाने नक्कीच स्वीकारली असेल.
या जन्मी निर्वाण.
अमृतवाणी ही बुद्धाची, ऐक देऊनी ध्यान साधण्या या जन्मी निर्वाण, साधण्या या जन्मी निर्वाण.
या जन्मी निर्वाण, साधण्या या जन्मी निर्वाण.
धम्मा इति सुयोग्य शिकवण, अन्य कुठे मिळेल शोध. तथागताची शाश्वत
साधण्या या जन्मी निर्वाण, साधण्या या जन्मी निर्वाण.
तृष्णेपोटी दुःख दुःख बीज ते नष्ट
साधण्या या जन्मी निर्वाण, साधण्या या जन्मी निर्वाण.